नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या आपण बघतो मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र असून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे. मात्र या वातावरणाचा लगेचच महाराष्ट्रावर किंवा भारतावर खूप मोठा परिणाम होईल असं नाही. सध्या केवळ दोन तीन दिवस हे पावसाळी वातावरण राहील, नंतर याचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज आपल्याला काही मॉडेल देत आहेत. मात्र एकापाठी एक डब्ल्यू डी येण्याचं सत्र चालू असल्यामुळे वातावरणात सातत्याने बदल होत राहतील आणि त्या बदलावर आपण अंदाज सातत्याने देत असणार आहोत. जी एफ एस मॉडेलनुसार आज अकरा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात पावसाळी क्षेत्र निर्माण होईल, थोडं जळगाव जिल्ह्यातही त्याचा प्रभाव राहील अशा प्रकारचा जी एफ एस मॉडेलचा अकरा तारखेचा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलने बारा तारखेला देखील मध्य भारतावर खास करून मराठवाडा विदर्भात देखील पावसाळी क्षेत्राचा अंदाज कायम ठेवला आहे. तेरा तारखेला हे मॉडेल साधारण सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज दाखवत आहे. मात्र चौदा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. अधूनमधून हे वातावरण विरळ स्वरूपात तयार होत राहील, स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होतील, काही ठिकाणी पाऊसही पडेल, परंतु मुख्य पावसाचा प्रभाव हा चौदा तारखेपासून कमी होत जाण्याची शक्यता आहे. विदर्भात अजूनही E C M W F मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. बारा तारखेला देखील मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात हलका प्रभाव राहील. चौदा तारखेपासून E C M W F मॉडेलने देखील पावसाचा प्रभाव कमजोर होत असल्याचं दाखवलं आहे. जवळपास E C M W F मॉडेलने चौदा ते वीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज व्यक्त केलेला नाही. जी एफ एस मॉडेलने एकवीस बावीस तारखेपासून पुढे मात्र पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात जे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल ती आता पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकण अशी निर्माण होईल असा अंदाज आहे. त्यामुळे विदर्भातील पावसाचा प्रभाव यदाकदाचित एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी एक महत्त्वाची बाब लक्षात घेणं आवश्यक आहे आणि ते म्हणजे आपण सव्वीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे, म्हणजे शेवटच्या आठवड्यात पाऊस असणार आहे. परंतु मी यापूर्वी सांगितले एकवीस मे पासून मान्सूनच्या वाटचालीला सुरुवात होते आणि त्यामुळे आपले पुढचे अंदाज फार महत्त्वाचे असणार आहेत. आता अवघ्या महिन्याभराच्या अंतरावर मान्सूनची प्रक्रिया आता येऊन थांबली आहे. सध्या विदर्भामध्ये काही प्रमाणात पावसाळी परिस्थिती आहे. शिवाय नाशिक, पालघरमध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती वाढलेली आहे. त्यामुळे काही विभागात अजूनही पावसाळी वातावरण सकाळी देखील निर्माण होऊ शकतं. आज लातूर किंवा अकोला, बुलढाण्याच्या काही भागात, बीडच्या काही भागात, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. शिवाय आज मोठं पावसाळी क्षेत्र नागपूर, अमरावतीच्या काही तालुक्यांमध्ये असू शकतं. आज देखील पूर्व विदर्भामध्ये आणि अगदी लातूर, धाराशिव, बीडपर्यंत काही विभागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज कायम आहे. बारा तारखेला या पावसाचा प्रभाव थोडा कमी होणार आहे, परंतु तरी देखील सोलापूर दक्षिण, अकोला, बुलढाणा, जळगावच्या काही भागात बारा तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये किंवा अगदी पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हे वातावरण कायम अजून राहणार आहे. आपण बघतो बीडच्या काही भागात बारा तारखेला उशिरापर्यंत पावसाळी वातावरणाचे संकेत कायम. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये एकदम पाऊस उघडणार नाही, त्यामुळं अधूनमधून पावसाची परिस्थिती विरळ स्वरूपात तयार होत राहणार आहे. थोडक्यात एप्रिलचा शेवटचा आठवडा देखील पावसाळी राहील, मात्र हा पाऊस विदर्भाऐवजी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा राहण्याचा अंदाज प्राथमिकता आलेला आहे.